नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप शिंदे. माझी कविता वंदन शौर्य तेजास आपल्यापुढे सादर करीत आहे. आपणास शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. एक एक शूरवीराने हजारो गारद केले, चाल करून शत्रूला आसमान दाखवले, आसमान दाखवले. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. बहुजन प्रतिपालक शिवराय समतावादी होते, पेशवाईने देशात विषमता विष पेरले. हक्कासाठी रणांगणात 500 वीर उतरले, अन्यायी राजवटी विरुद्ध बंड पुकारले, बंड पुकारले. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. बुद्धांच्या देशात विषमता चक्र फिरले, वादळावर स्वार होऊन वीर बेभान लढले. पेशवाईच्या दुष्टचक्राला खाईत गाडले, भारतात समतेचे निशान फडकावले, निशान फडकावले. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. अस्त पेशवाईचा लोकराज्य आले, स्तंभावर शूरवीरांचे वीरत्व कोरले. देशप्रेमी जनसागराने शौर्यभूमीस वेढले, देशप्रेमी जनसागराने शौर्यभूमीस वेढले. भिमा कोरेगाव युद्ध जगभरात गाजले, जगभरात गाजले. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. पेशवाई जुलमी सत्तेला उद्ध्वस्त केले, स्वातंत्र्य शूर सूर्य गगनात झळकले. बाबासाहेबांनी शौर्य तेजाला वंदन केले, 500 महार वीर विश्ववंदनीय झाले, विश्ववंदनीय झाले. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. भिमा कोरेगावात शौर्य निशाण उभारले, विजयस्तंभ भारताचे स्फूर्तिस्थान झाले. धन्यवाद.